ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक, त्याचं मतदान येत्या 20 तारखेला आहे, आपणा सर्वांना माहितीच आहे. आणि या निवडणुकीमध्ये मी सौ अंजली निशिकांत राऊत आघाडीची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. आता या प्रचार दौऱ्यामध्ये वेगवेगळे अनुभव येतात. लोक उद्धव साहेब आणि राज साहेब यांचं एकत्र येण्यावरती लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत. आणि आपल्या बरोबर आता माननीय नेते शरदचंद्र पवार साहेब आहेत, त्यांच्याही असण्याने खूप मोठा फरक अंबरनाथ शहरामध्ये जाणवतो. जेव्हा जेव्हा मी प्रतिष्ठित आणि युवा नागरिकांना भेटली आणि काही डॉक्टर्स लोक आहेत, काही व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडनं मला खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळतात आहे की लोकांना आता बदल हवा आहे. म्हणजे अंबरनाथ शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की धनदांडगेच्या समोर मी एक सर्वसामान्य आणि उच्च शिक्षित उमेदवार आहे, ही इमेज आज लोकांमध्ये तयार झालेली आहे. आणि या शहरामध्ये मी 10 वर्ष नगरसेवक होती, त्यामुळे लोकांना मी सुपरिचित आहे. कारण उपनगराध्यक्षाचा माझा कार्यकाळ होता, तेव्हा मी संपूर्ण अंबरनाथ शहरामध्ये वेगवेगळे समाज उपयोगी आणि लोकांच्या उपयोगी पडतील असे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. या शहरामध्ये तसं बघायला गेलं तर जी लढत आहे त्या लढतीमध्ये माझ्यासमोर दोन पक्ष आहेत. त्याच्या बाबतीमध्ये मी एवढं सांगेन की पैशाचा पाऊस समोरून पडतोय, परंतु सुज्ञ मतदारांनी एक लक्षात ठेवायचं आहे की या शहराचा प्रथम नागरिक तुम्हाला निवडायचा आहे आणि ती निवडीची संधी तुम्हाला मिळालेली आहे. मी तर म्हणेन की अभी नाही तो कभी नाही, नंतर तुमच्यावर पस्ताव्याची वेळ न येता आता तुम्हाला संधी आहे की तुम्ही तुमच्या आवडीचा उच्च शिक्षित अनुभवी माणूस या शहराला नगराध्यक्ष म्हणून देऊ शकता. ही लढत असं बघायला गेलं तर दोनच बाबतीमध्ये आहे. एक म्हणजे धनदांडगे आणि पैशाचा पाऊस आणि दुसरं म्हणजे सर्वसामान्य ठेकेदार नसलेला, भांडवलदार नसलेला उमेदवार. हीच लढत या शहरामध्ये मला दिसते. या शहरामध्ये प्रामुख्यानं मला काही समस्या जाणवतात आजही. त्याच्यामध्ये महत्वाचं एक आहे की या शहरामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे. आपल्याला अंबरनाथकरांना जर मोठा काय आजार झाला, काय इजा झाली तर मुंबई किंवा ठाण्यासारख्या ठिकाणी इथून माणसाला नेईपर्यंत माणसाचा जीव धोक्यामध्ये असतो. आणि दुसरं महत्वाची बाब माझ्या दृष्टीने अशी आहे की अंबरनाथ शहरामध्ये एक चांगलं कॉलेज असलं पाहिजे. म्हणजे 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर आपल्या अंबरनाथच्या मुलांना उल्हासनगर, कल्याणवरती अवलंबून राहावं लागतं, तिथे त्यांना दुय्यम वागणूक मिळते. जर आपल्या शहरामध्ये आपलं स्वतःच पदवीपर्यंतचं कॉलेज असेल तर आपल्या मुलांना तिथपर्यंत पोचणं सोपं पडेल. आणि दुसऱ्या शहरामध्ये आपल्याला एज्युकेशनसाठी अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. आणि तिसरं महत्वाची गोष्ट, या शहराला जी भेडसावते ती म्हणजे घनकचरा व्यवस्थापन आणि वायू प्रदूषण. या दोन्ही गोष्टी तसं बघायला गेलं तर एकमेकाशी निगडीत आहे. घनकचऱ्याचं व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये अजूनही आपण खूप मागे आहोत की ज्या पद्धतीने लोकसंख्या वाढतीये, ज्या पद्धतीनं कॉम्प्लेक्स पूर्व पश्चिमेला वाढतात आहे, त्या पद्धतीनं कचऱ्याचं उचलला जाणे आणि त्याचं विघटन होणे ह्याची खूप मोठी गरज शहराला निर्माण झालेली आहे. तुमच्या माध्यमातून मी मतदारांना एकच आवाहन करते की या शहराची सेवा करण्याची एक संधी तुम्ही माझ्यासारख्या एक सर्वसामान्य उमेदवाराला द्यावी आणि ही जी संधी आहे ही मला सेवेसाठी हवी आहे, सत्तेसाठी ही संधी मला नको आहे. कारण मला या शहरातल्या प्रश्नांची जाण आहे आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे याचं गणित मी अगोदरच आखून ठेवलेलं आहे.